अशा कुडकुडीत थंडीत जर गावठी कोंबड्याचो रसो गावलो ना तर किती भारी वाटत ना. नमस्कार मंडळी, आज होता आमच्याकडे वाडवळ. वाडवळ काय ता तुमका मी पुढे जाऊन सांगते. आजची सगळी जेवण करूची जबाबदारी ही पुरुष मंडळी बघतात. जसा खोबरा वगैरे भाजून जाता तसा सगळ्यांका मंडळींका सोबत घेऊन जाता. कोण सुद्धा पाठी रवत नाही. प्रत्येक जण राखण देवसाठी पटापट निघून येतात. जशी आपण शेतात राखण दिली जाता तशीच ही देवाची राखण दिली जाता. तेका वाडवळ असा बोलतात. चार कोंबडे असले तर तीन कोंबडे आपल्या आणि एक कोंबडो गावच्या गुरुवाक दिला जाता. राखणेचा सगळा काय मांडल्यानंतर जशी राखण देऊन झाल्यानंतर सगळे मंडळी ज्या ठिकाणी जेवण करूचा असा त्या ठिकाणी निघून येतात. जेवण करूसाठी लागणारी लाकडा, चुली जसा काय मांडून झाल्यानंतर जेवण करू सुरुवात करते. वाडवळ कशाक करतात काय माहिती, सगळेजण एकत्र येऊसाठी हा केला असावा. जेवताना आपल्याक लागणारी भाकरी, भात हे सगळे मंडळी आपल्या आपल्या घराकडनं घेऊन येतात आणि बसासाठी चटई सुद्धा घेऊन येतात. आजच्या गावठी रशाची चव घरात केलेल्या चवीपेक्षा काय वेगळीच असता. जसा मटण उकळी सुटता तसो वास काय वेगळो येऊक लागता. जसा मटण शिजता तसा सगळी मंडळी एका पाठोपाठ येऊक बसाक सुरुवात करतात आणि आजचा दिवस काय भारीच असता. सगळ्यांबरोबर जेवलेला जेवण काय भारीच लागतं. जसा मटण शिजता तसा रसो घेऊन येतात, जो आपल्या आपल्या परीने डब्यात, टोपात, बशीत सगळ्याभर रसो घेऊक सुरुवात करता. आणि आजच्या रशाचा रंग काय वेगळोच असता. लाल भडक रसो आणि त्याबरोबर भाकरी काय भारी लागता. मी तर आता जेवतोय. तरी असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघूचे असले तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओत.